मंडळी, आज सकाळी bailgada क्षेत्रातून एक हादरवून टाकणारी बातमी आली आहे. bailgada क्षेत्रातील नामांकित bailgada मालक गौतम भैया काकडे यांनी सर्जा आणि सुंदर बैलाचे मालक तथा bailgada क्षेत्रातील त्रुटींवर परखडपणे मत व्यक्त करणारे ranjit nimbalkar sir यांच्यावर धक्कादायकरित्या गोळीबार केला. सध्या रणजित निंबाळकर यांची प्रकृती कशी आहे, त्यांच्यासोबत काही बरं वाईट घडलंय का याबाबतची माहिती गुप्त ठेवण्यात आल्याचं समजतंय. निंबाळकर कुटुंबातील सदस्यांनी याबद्दलची तक्रार दिली आणि गोळीबाराचं प्रकरण समोर आल्यानंतर काकडे सध्या कुणाच्याही संपर्कात नसल्याची चर्चा आहे. बैलाच्या सदतीस लाखाच्या व्यवहारातून काहीतरी वादावादी होऊन हा सगळा गोळीबाराचा प्रकार झाला असं प्राथमिकरित्या पोलिसांकरवी सांगण्यात येत आहे. पण मंडळी, ज्यांच्यावर गोळीबार झाला ते ranjit nimbalkar नेमके कोण, त्यांच्याबद्दल bailgada क्षेत्रातील लोकांची नेमकी मतं काय, स्पष्ट वक्तेपणामुळं अनेकांचे त्यांच्याशी कसे वाद झाले, तरीसुद्धा त्यांना मानणारा एक मोठा वर्ग bailgada क्षेत्रात ॲक्टिव्ह का, याचाच आपण आजच्या या व्हिडिओतून आढावा घेणार आहे. नमस्कार, मी ऋतुराज आणि तुम्ही पाहताय vishaych bhari. मंडळी, सुरुवातीला आपण थोडक्यात ranjit nimbalkar नेमके कोण याची माहिती घेऊ. तर सातारा जिल्ह्याच्या फलटण तालुक्यात राहणारे ranjit nimbalkar, त्यांचा मित्रपरिवार अतिशय दांडगा आणि प्रत्येकाचे हेच म्हणणं की nimbalkar sir हा लय जॉली माणूस, बोलायला स्पष्ट पण तेवढाच मनातून सॉफ्ट. फलटणमध्ये गेल्या नऊ वर्षांपासून सैन्य आणि पोलीस भरती करणारे तरुण तरुणी घडवण्याचं काम ते ज्ञानज्योती करिअर अकॅडमीच्या माध्यमातून करतायत. इतर ठिकाणी तशा अकॅडमीमधील प्रशिक्षणासाठी दहा ते पंधरा हजार चार्ज करत असताना निव्वळ ग्रामीण भागातल्या पोरांना फी स्ट्रक्चर परवडावं म्हणून मुलांसाठी चार हजार पाचशे आणि मुलींना तीन हजार रुपये अशी फी nimbalkar sir आकारतात. जवळपास दीडशे ते दोनशे मुलं मुली कायम त्यांच्या अकॅडमीत ट्रेनिंगसाठी असतात. मागच्या नऊ वर्षांपासून फक्त करिअर अकॅडमीवरच फोकस ठेवून ranjit nimbalkar आपली वाटचाल करत होते. पण मागच्या दोन वर्षात त्यांना आणखी एका क्षेत्रानं बेकार भुरळ घातली, ते म्हणजे bailgada sharyat. त्याबद्दल बोलताना त्यांनी एकदा खिलार काऊ या चॅनलवर त्याचं क्रेडिट vishaych bhari चॅनलला दिलं होतं. हा त्यांच्या मनाचा मोठेपणा. आपल्या vishaych bhari चॅनलवर त्यांनी बकासूर, मथुर बैलाचे व्हिडिओ पाहिले, त्यांची फॅन फॉलोईंग आणि त्यांच्या हारजीतीवर व्यक्त होणारे फॅन्स पाहिले आणि त्यांना आपण bailgada क्षेत्रात एंट्री केली पाहिजे असं वाटू लागलं. त्यांनी स्वतः एका मुलाखतीत सांगितल्यानुसार खुद्द त्यांच्या अकॅडमीतील अनेक पोरं bailgada क्षेत्रातील अनेक बैलांची फॅन होती. ती पोरं कोणत्या तरी नामांकित मैदानावर जिंकलेल्या किंवा हरलेल्या टॉपच्या बैलांबद्दल चर्चा करायची. तेवढ्यावर न थांबता दोन वेगवेगळ्या फेमस बैलांवरून त्यांच्यात वादावादीही व्हायची. तेव्हा त्यांना प्रश्न पडायचा, ही पोरं बैलांसाठी, शर्यत क्षेत्रासाठी इतकी का वेडी आहेत? दरम्यानच्या काळात ते पुसेगाव, पेडगावसारख्या नामांकित मैदानांवर त्यांच्या अकॅडमीचे पोस्टर वाटण्यासाठी जायचे, कारण तिथं मोठ्या प्रमाणावर तरुण पोरं असतात याची त्यांना कल्पना होती. तेवढाच काय तो त्यांचा शर्यतीच्या मैदानाशी संबंध आला होता. एक दिवस पेडगावच्या मैदानावर गेलेले असताना त्यांनी थांबून नव्वद फेऱ्यांचं रेकॉर्ड ब्रेक पेडगावचं मैदान पाहिलं आणि त्यांच्या मनात शर्यतीचा नाद भरला तो भरलाच.
तिथून त्यांना bailgada क्षेत्राची ओढ लागली. पुढं मग त्यांनी आपल्या मित्रपरिवाराच्या साथीनं सुरुवातीला मैसुरी जातीचे बैल विकत घेतले. त्यामध्ये अगदीच नावं सांगायची झाली तर गरुडा, राजवीर, हिरा या बैलांचा समावेश होता. तीन लाखापासून सात लाखापर्यंत रक्कम देऊन त्यांनी पैनारे बैल खरेदी केले होते. त्यावेळी घरातला कर्ता पुरुष असल्याने कुटुंबियांनीही त्यांच्या निर्णयाचं स्वागतच केलं. पण सुरुवातीच्या काळात त्यांच्या दावणीच्या बैलांनी bailgada क्षेत्रात म्हणावी अशी कामगिरी केली नाही. पण तरीही त्याचं वाईट वाटून न घेता त्यांनी आपलं नेमकं चुकतंय कुठं, मैसुरी आणि खिलारी बैलांच्या पैण्याचा अभ्यास सुरू केला. त्यावेळी त्यांचे मित्र आणि bailgada क्षेत्रातलं नामांकित व्यक्तिमत्व दैवत गोवेकर यांनी त्यांना एक लाख मोलाचा सल्ला दिला की तुम्ही मैसुरीपेक्षा देशी खिलार जातीची बैल तुमच्या दावणीला सांभाळा आणि तुमचा तुम्हीच रिझल्ट बघा. त्यानंतर मग त्यांच्या दावणीला त्यांनी सुंदर आणि सर्जा ही दोन देशी खिलार बैल आणली. त्यापैकी सर्जा हा बैल त्यांनी खुद्द त्यांच्यावर गोळीबार करणारे गौतम भैया काकडे यांच्याकडून एकसष्ट लाखाला खरेदी केला होता. त्या सर्जा आणि सुंदरनं ranjit nimbalkar यांचं नाव संपूर्ण महाराष्ट्रभरात पोहोचवलं. जवळपास जाईल त्या मैदानावर गुलाल घेण्याची कामगिरी त्यांनी करून दाखवली. दरम्यानच्या काळात शर्यतीच्या मैदानावर ranjit nimbalkar यांना बरेच चांगले वाईट अनुभव आले. बैलांच्या वायदीपासून मैदानात होणारे चिट्ट्यांचे काळे बाजार, मोठ्या आणि नावाजलेल्या bailgada मालकांची मैदानावर चालणारी मोनोपॉली, मुद्दाम गावातल्या गाड्यांना मधल्या फाट्या देऊन सर्वसामान्य गाडी मालकांच्या गाड्या पब्लिकच्या बाजूनं पायाला लावणे, नियम घालून दिलेले असताना बैलांना इजा पोहोचवणे, मारण्यासाठी फोक वापरणे, अरेरावी निकालात फेरफार करणे अशा गोष्टी त्यांच्या निदर्शनास पडल्या. पण सरळ मार्गी आणि स्पष्ट व खरं बोलण्याची सवय असलेल्या nimbalkar सरांना त्या गोष्टी खटकल्या आणि त्यांनी त्या संदर्भात आवाज उठवायला सुरुवात केली. अन्याय कसलाही असो तो सहन करायचा नाही ही सवय लहानपणापासून त्यांच्या अंगी भिनलेली. जिथं प्लॅटफॉर्म मिळाला तिथं त्यांनी आवाज उठवला आणि शेवटी शेवटी प्लॅटफॉर्म बंद झाले म्हणून त्यांनी ranjit nimbalkar sir नावाने स्वतःचा यूट्यूब चॅनल सुरू केला. त्या यूट्यूब चॅनलवर त्यांनी bailgada क्षेत्रातले सगळे गैरप्रकार आणि गैरव्यवहार एक एक करून बाहेर काढण्यास सुरुवात केली. बऱ्याच जणांनी त्यांच्या त्या धाडसाचं आणि स्पष्ट वक्तेपणाचं कौतुक केलं, तर काहींनी त्यांना नावही ठेवली. तर त्यांच्यावर प्रेम करणाऱ्या अनेकांनी त्यांच्या हितचिंतकांनी पाण्यात राहून मोठ्या माशांशी वैर करणे ही तुमच्यासाठी चांगली गोष्ट नाही म्हणून त्यांना सल्लाही दिला. पण तरीही ranjit nimbalkar sir डगमगले नाहीत. त्यांनी मैदानांवरील गैरप्रकारांबद्दल आवाज उठवणं सुरूच ठेवलं. पन्नास ते साठ लाखाचे बैल घेऊन सुद्धा जर bailgada मालकांना गुलाल घेण्यासाठी दोन दोन लाख रुपये वायदी द्यावी लागत असेल तर कुठंतरी चुकतंय हा मुद्दा त्यांनी प्रखरपणे मांडला. बऱ्याच वेळा त्यांनी बकासूरला त्यांच्या व्हिडिओतून टार्गेट केलं. nimbalkar sir बकासूरवर जळतात, त्याचं यश त्यांना पाहवत नाही असा बराच अपप्रचार त्यांच्याबद्दल मध्यंतरी करण्यात आला. पण एका यूट्यूब चॅनलला दिलेल्या मुलाखतीत त्यांनी त्याबद्दलचं सगळं स्पष्टीकरण दिलं की माझा बकासूरवर राग नाही आणि त्या नंदीशी दुश्मनी करून मला काहीही हासिल होणार नाही.
तसंच माझं बकासूरचे मालक मोहिल शेठसोबत काहीही वाद नाहीत. आम्ही आजही एकमेकांशी फोनवर बोलतो. माझा राग बकासूर भोवती जी चांडाई चौकडी आहे, जी बकासूर आणि मोहिल शेठचं नाव बदनाम करायचं काम करतायत त्यांच्यावर आहे. त्याचसोबत मध्यंतरी त्यांनी मैदानाच्या नियोजनावरून काही आक्षेप घेणारे प्रश्न उपस्थित केले होते. त्यांचं असं म्हणणं होतं की बऱ्याच ठिकाणी नियम आणि कायद्याच्या चौकटीत बसणारी मैदाने होत नाहीत. असंच चालू राहिलं तर एक दिवस आपल्या हाताने आपण या क्षेत्रावर गदा आणू. हे शर्यत क्षेत्रासाठी चांगलं नाही. त्यामुळे राज्यात एक कायदेशीर संघटना कार्यरत करायला हवी, जी सर्वसामान्य bailgada मालक चालकांच्या हक्कांबद्दल आवाज उठवण्यास सक्षम असेल आणि आपण सर्वांनी पुढाकार घेऊन ती संघटना चालवायला हवी, तिला आर्थिक पाठबळ पुरवायला हवं, स्पर्धा फेअर आणि तंटामुक्त व्हावी यासाठी शर्यत क्षेत्रात टेक्नॉलॉजीचा वापर व्हायला हवा. म्हणजे गाडी नोंद होण्यापासून गटात कोणत्या गाड्या पळणार याचं विभाजन होण्यापर्यंत, तसंच निकालाचे तंतोतंत अपडेट्स मिळवण्यासाठी कॉम्प्युटर बेस्ड सिस्टीम यूज व्हायला हवी असा त्यांचा अट्टहास होता. bailgada क्षेत्रात इतके प्रोग्रेसिव्ह विचार मांडणारे फार कमी लोक आहेत. तेवढ्यावर न थांबता निंबाळकर सरांनी त्या संदर्भातलं मोबाईल ॲप डिझाईन करण्यासाठीही पुढाकार घेतला होता असं त्यांनी स्वतः सांगितलं. दरम्यानच्या काळात त्यांनी यूट्यूबर्स लोकांना जबाबदारीची आठवण करून देत फक्त मैदान होण्याआधी मुलाखती घेत बसू नका, तर मैदान झाल्यावर खरंच ते नियमांप्रमाणे पार पडलं का यासाठीही तुम्ही मुलाखती घेतल्या पाहिजेत असा सल्ला दिला होता. पण त्यावरून मध्यंतरी त्यांना टार्गेट करून वादंग उभा करण्यात आला होता. त्यात अनेक यूट्यूबर्स मंडळींनी त्यांच्या मतांचा निषेध केला होता. पण काही जाणकार लोकांच्या मध्यस्थीने ते प्रकरण थोडक्यात शांत झालं होतं. बरं, एका बाजूला त्यांचे हे वादग्रस्त प्रकार सुरू असतानाच दुसऱ्या बाजूला ते bailgada क्षेत्रातील त्यांच्या मित्रपरिवाराला, ड्रायव्हर लोकांना सढळ हाताने मदत देखील करत होते. एकदा सासवडच्या मैदानाला गेले असताना त्यांनी पाहिलं की बकासूरची गाडी कायम नंबरात ठेवणारे विठ्ठल ड्रायव्हर बुतकर हे पावसात छत्री घेऊन त्यांच्या टू व्हीलरवर आलेत. त्याचवेळी इतर bailgada मालक मात्र त्यांच्या चारचाकी गाडीतून दिमाखात तिथं मैदानाला हजर राहत आहेत. बैलांनंतर खरं विजयाचं क्रेडिट गाडी चालकाचं असतं याची जाण असलेल्या निंबाळकर सरांनी मग त्याच्या काही दिवसानंतर विठ्ठल ड्रायव्हर यांना चक्क इर्टिगा ही फोर व्हीलर गाडी भेट दिली. त्यांच्या अशा मदतीचे अनेक किस्से त्यांच्या मित्रपरिवारांमध्ये फेमस आहेत. तर अशा या दिलदार मनाच्या स्पष्ट आणि थेट बोलणाऱ्या ranjit nimbalkar सरांवर झालेल्या गोळीबारचा सर्व शर्यत क्षेत्रातून आता निषेध व्हायला लागलाय. प्रत्येकाच्या स्टेटसला त्यांच्या समर्थनार्थ व्हिडिओज आणि फोटोज फिरतायत. आम्ही देखील आमच्या चॅनलच्या माध्यमातून सदर घटनेचा निषेध व्यक्त करतो आणि पुन्हा कधीही असे प्रकार bailgada क्षेत्रात होणार नाहीत याची प्रत्येकाने काळजी घेतली पाहिजे असं आवाहन करतो. बाकी तुम्हाला ranjit nimbalkar यांच्याबद्दल सांगितलेली ही माहिती कशी वाटली ते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. सोबतच आपल्या vishaych bhari हे यूट्यूब चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.